माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात, संकटावर मात करण्यास परिस्थिती शिकवते. म्हणूनच गरिबी वाईट नसते. खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते. असे म्हणले जाते, जबाबदारी ही वय पाहून येत नाही, पण एकदा आली की खांदे मजबूत करून जाते. असाच एक मायलेकीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आई जगातील सर्वात मोठा योद्धा आहे असं म्हटलं जातं, कारण तिची तुलना इतर कुणाशीही होऊ शकत नाही. ती स्वतःचा त्रास विसरून आपल्या मुलाची काळजी घेत असते. आईच्या त्यागाच्या आणि शौर्याच्या अनेक गोष्टी आपण ऐकत आणि पाहत असतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक लहान मुलगी रस्त्यावर खेळ दाखवत आहे. त्यावेळेला एक महिला रस्त्याच्या कडेला बसून ढोल वाजवत आहे. तेव्हाच तिची लहान मुलगी आई जवळ येते आणि मग तिचे पप्पी घेते. दरम्यान यावेळी आणखीन एक मुलगी यावेळी अतिशय मेहनतीने हे काम करताना दिसत आहे. तिचा संघर्ष पाहून प्रत्येकाला तिची दया येईल. अनेक लोक आपल्या परिस्थितीवर नाराज असतात, मात्र आजूबाजूला काही लोक असे असतात त्यांच्याकडे बघितल्यावर त्यांना आपण खूप सुखी असल्याची जाणीव होते. हो, कारण जगात असे अनेक लोक आहेत ज्यांची परिस्थिती गरीब असतेच, मात्र आहेत त्यात ते खुश असतात. प्रत्येकाने हसत हसत आनंदाने आयुष्य जगलं पाहिजे. असं म्हणतात की हसल्याने आपलं आयुष्य वाढतं. मोठमोठ्या अपेक्षा न ठेवता समाधान शोधले की आनंद आपोआप मिळतो. हेच या व्हिडिओमधून पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ ॲट जितू रोजीरॉय या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून त्याला आत्तापर्यंत लाखो व्ह्यूज गेले आहेत. सोशल मीडियाच्या मीडियात हा सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे, ज्यावर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजर्सनं म्हटलंय खरंच सलाम, तर दुसऱ्या युजर्सने म्हणालाय या लोकांना मदत करा, कारण हे पोटासाठी मेहनत करतात, श्रीमंत होण्यासाठी नाही. अशा अनेक प्रकारच्या कमेंट देखील येत आहेत.